आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर Universal Coaching Institute digital प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, जे आपण टेस्ट सिरीज चालू केलेली आहे तर त्या टेस्ट सिरीजची ही 24वी टेस्ट आहे आणि ही टेस्ट सिरीज TCS IBPS MPSC चा जो नवीन पॅटर्न आलेला आहे तर नवीन पॅटर्नला कशा पद्धतीचे प्रश्न येऊ शकतात आणि ते महत्त्वाचे असे 25 प्रश्नांची ही आपण टेस्ट बनवलेली आहे बघा. तर परीक्षेला विचारले जाण्याची शक्यता असणारे महत्त्वाचे जे 25 प्रश्न असतील तर ते 25 प्रश्न आज आपण येथे घेऊन येत आहोत. तर अशा आपण एकूण किती टेस्ट बनवणार आहोत? 60. जेणेकरून काय होईल की तुम्ही जर डेली एक टेस्ट बघितली, डेली एक टेस्ट, आणि एक टेस्ट बघण्यासाठी किती वेळ लागतोय? 10 ते 15 मिनिट लागत आहेत फक्त. 10 ते 15 मिनिटात एक टेस्ट बघा आणि मराठीचे PYQ सगळे संपवून टाका. तर अशा पद्धतीने ही आपली टेस्ट सिरीज आहे, तर ही खूप फायद्याची ठरत आहे असे विद्यार्थ्यांचा रिप्लाय येत आहे. तर चला चालू करूया आपला पहिला प्रश्न. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे? शिस्त या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? शिस्त. बघा, शिस्तचा विरुद्धार्थी की शाळेत आपण कसं राहावं शिकवतात? शिस्तीने. आणि शिस्तीच्या विरुद्ध काय म्हणतात? काय बेशिस्त मुलगा आहे हा, म्हणजे काय येईल? पर्याय क्रमांक 1. पुढील प्रश्न बघूया. खालील वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. गोगल गाय आणि पोटात पाय. गोगल गाय आणि पोटात पाय, तर अर्थ बघूया आपण, वाचले की समजून जाईल. वरून गरीब दिसणारा आतून शांत असतो, मग हे येईल का? नाही. वरून गरीब दिसणारा आतून दयाळू असतो, दयाळू पण नसतो. वरून गरीब दिसणारा आतून कपटी असतो, म्हणून त्याला काय म्हणतात? गोगल गाय आणि पोटात पाय. ठीक आहे. शेवट काय? वरून गरीब दिसणारा आतून प्रेमळ असतो. बघा येथे कसं दिले, शांत, दयाळू आणि प्रेमळ. येथेच फक्त त्याच्या विरुद्धार्थी शब्द दिलेला आहे आणि त्यावरून पण आपल्याला येतं. बघा, एखादी म्हण जर माहीत नसेल तर असं बघायचं, चारही पर्याय सारखे चार मधले 3 पर्याय सारखे असतात, एकच वेगळा असतो, तो म्हणजे आपलं उत्तर असतो. पुढील प्रश्न बघा, किमया. किमयागार म्हणजे कोण? किमयागार कोण असतो? देव असतो. की देवाची किमया आणि नारळात पाणी, अशा पद्धतीची म्हण आहे बघा. देवाची करणी आणि नारळात पाणी म्हणजेच काय, देवाची ती किमया आहे. तर बघूया, आईने किमया केली आणि त्याच्या गालावर चापट मारली. तर बघा, हे देवाने केलेली गोष्ट नाही, आईने मारले. राणीने केलेली करपलेली भाकरी ही तिची किमया आहे, हे पण येणार नाही. राजूने बेसूर गाणे ही एक किमयाच आहे, राजूचे बेसूर गाणे ही काय किमया नसणार आहे. पाऊस पडल्यानंतर आकाशात दिसणारे इंद्रधनुष्य ही निसर्गाची किमया आहे. तर पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया आपण.
खालीलपैकी विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय वापरून वाक्यरचना केलेली योग्य विधान ओळखा. आता विकल्पबोधक, विकल्प म्हणजे हे किंवा ते, म्हणजेच काय किंवा. विकल्पबोधक काय येईल? किंवा. मग किंवा कुठे आहे बघा, किंवा आहे पर्याय क्रमांक 4 मध्ये. आपलं उत्तर येईल पर्याय क्रमांक 4. पुढील प्रश्न बघूया आपण. काळजाला घरे पडणे म्हणजे काय? अतोनात दुःख होणे. ठीक आहे, मग आता बघूया की खालच्या 4 पर्यायामध्ये कुठे तसं दिसतंय. भांडणात आक्रस्ताळी सून अवमान करत सासूच्या काळजाला घरे पाडत होती. तर हो की सासूला खूप दुःख होत होते हे योग्य असेल. तरी आपण खालचे वाचून घेऊया. खालील बाकीचे 3 पर्याय पण वाचून घेऊया आपण. रामरावने जावयाला सोन्याची अंगठी देऊन त्याच्या काळजात घरे पाडले. जावयाला काळजात घर नाही, जावयाला खूप आनंद होईल, अत्यानंद होईल. प्रथम क्रमांक आलेल्या विद्यार्थ्याचे कौतुक करून मुख्याध्यापकाने त्याच्या काळजाला घरे पाडली. कोणाचंही कौतुक ऐकल्यानंतर त्याला खूप आनंदच होईल. पाऊस आला की काळजाला घरे पडतात. तर काहीही दिलेलं आहे, पर्याय क्रमांक 1 त्याचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया आपण. मूर्त. मूर्त म्हणजे मूर्तपासूनच काय बनलाय? मूर्ती म्हणजे ज्याला आपण घडवू शकतो असा. ठीक आहे, ज्या गोष्टीला आपण घडवू शकतो किंवा स्पर्शाने ओळखू शकतो त्याला मूर्त म्हणतात. त्याचा विरुद्धार्थी काय येईल? अमूर्त. पर्याय क्रमांक 1 येईल. पुढील प्रश्न बघा, प्रतिवर्ष. प्रतिवर्ष म्हणजे काय? प्रत्येक वर्षी. आता प्रत्येक वर्षी जर आपण म्हणलं तर हा काय आहे? प्रत्यय लागलेला आहे, त्यालाच काय म्हणतो? अव्यय लागलेला आहे. प्रत्येक काय आहे? अव्यय आहे, म्हणून काय येईल? अव्ययीभाव समास. पर्याय क्रमांक 4. 7चं उत्तर येईल 4. पुढील प्रश्न बघूया आपण. रोगी या शब्दाचा विरुद्धार्थी काय असतो? निरोगी. पर्याय क्रमांक 4. ठीक आहे, विरुद्धार्थी शब्द विचारलाय. रुग्ण, कृश आणि आजारी हे रोगीचे समानार्थी शब्द आहेत. माझी जन्मठेप हे कोणाचं आत्मचरित्र आहे? विदा सावरकर, विनायक दामोदर सावरकर, ज्यांच्यावर सध्या मूव्ही पण आलेला आहे आणि ज्यांचं नाव हे सध्या खूप म्हणजे नॅशनलिस्ट पार्टी खूप घेत आहेत असे हे विदा सावरकर. खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. उपवन. आता यातील आपल्याला वन या शब्दाचा अर्थ माहिती. वन म्हणजे काय? जंगल. उपवन म्हणजे जंगलासारखं काय असतं? बगीचा. पर्याय क्रमांक 3. जंगल नसतं पण त्यालाच बगीचाला काय म्हणतात? उपवन म्हणतात. डोळ्याचे पारणे फिटणे म्हणजे डोळ्याने अशी गोष्ट पाहणे की ते आपल्याला खूप आनंद होणे. म्हणजे काय की जर तुम्ही वर्दी मिळवली, तुम्हाला वर्दी घातलेलं बघितलं तर आई वडिलांच्या डोळ्याचे काय होतील? पारणे फिटतील. की ज्याच्यासाठी आपण एवढं कष्ट घेतलं होतं ती गोष्ट एकदाची मिळाली म्हणल्यावर काय होईल? डोळ्याचे पारणे फिटले. मग आपण बघूया, व्यसनी मुलाचे वागणे पाहून वडिलांच्या डोळ्याचे पारणे फिटले, हे येईल का? हे नाही.
चुकीचं आहे. पुरात झालेले नुकसान पाहून शेतकऱ्याच्या डोळ्याचे पारणे फिटले, त्याला खूप दुःखच होईल. बाळाने ग्लास फोडलेला बघून आईच्या डोळ्याचे पारणे फिटले, हे पण चुकीचं असेल. तर काश्मीरचे निसर्ग सौंदर्य पाहून माझ्या डोळ्याचे पारणे फिटले म्हणजेच काय की अशी अद्भुतपूर्व गोष्ट बघितली मी की मला खूप आनंद झाला. काश्मीरला जायची गरज नाही, येथे शिवाजी महाराजांचे गड किल्ले पाहिले तरी आमच्या डोळ्याचे पारणे फिटतात. अतिराग भीकमाग म्हणजे रागात केलेली गोष्ट ही चुकीचीच ठरते. तर बघूया पर्याय काय म्हणते. दुसऱ्याचा पैसा हवा तसा उधळणे, हे चूक आहे. अतिरागाने एखादे कृत्य केले असेल तर त्याचे परिणाम अत्यंत वाईट असतात. तर पर्याय क्रमांक 2 हे या त्या प्रश्नाचे उत्तर येईल. अतिरागाने कल्याण होते हे तर होणार नाही. अतिरागाने आयते खायला मिळते हे पण चुकीचं आहे. बघा कुठला शब्द आहे उत्कर्ष. उत्कर्ष, त्याचा उत्कर्ष झाला म्हणजे तुम्हाला जर गव्हर्नमेंट जॉब मिळाला तर काय म्हणतील शेजारी पाजारी की त्याचा उत्कर्ष झाला म्हणजे काय, त्याची भरभराट झाली, बरोबर. पुढील प्रश्न बघू. खट्याळ. आपल्या घरात खट्याळ मुलगा असतो म्हणजेच कसला असतो, खोडकर मुलगा असतो. पर्याय क्रमांक 2 हे त्याच्या उत्तर येईल. बघा खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. उणीव. एखाद्या गोष्टीची उणीव जाणवणे म्हणजेच काय, अभ्यास करताना आपल्याला एखाद्या गोष्टीची उणीव जाणवते की मराठीचे शब्द, समानार्थी शब्द आणि विरुद्धार्थी शब्द आपले रोज वाचून होत नाहीत, तर ती उणीव म्हणजेच काय, कमतरता. ती जर भरून काढायची असेल तर आपला व्हिडिओ पाहावा लागेल आणि आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब पण केले पाहिजे, म्हणजे ती उणीव भरून निघेल. बघा राधा पत्र लिहिते, मग येथे काय आहे, कर्ता, कर्म, क्रियापद. आता जो कर्ता आहे राधा, त्याला प्रत्यय लागलाय का, नाही, म्हणजे कसलं आहे वाक्य, कर्तरी आहे, म्हणजे कर्मणी येणार नाही, भावे येणार नाही, कर्तरी आहे. आता कर्तरीचे दोन पर्याय आहेत. मग बघा कर्म आहे का वाक्यात, हो आहे, पत्र हे कर्म आहे म्हणून उत्तर काय येईल, सकर्मक कर्तरी प्रयोग. पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचे उत्तर असेल. पुढील प्रश्न बघूया आपण. खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. एक ना धड भाराभर चिंध्या. म्हणजे आपण ज्यावेळेस अभ्यासाला बसतो त्यावेळेस काय होतं की आपण एकदमच गणिताचा अभ्यास करतो, मग म्हणतो चला गणित नको आता इतिहास वाचू. इतिहास वाचून एक 15 मिनिटांनी उठतो आणि म्हणतो इतिहास नको आता भूगोल वाचू. भूगोलाचा लगेच कंटाळा आला की म्हणतो राज्यघटना वाचू. म्हणजे राज्यघटना वाचून झाली की म्हणतो आता आपण करंट अफेअर्सच वाचू.
म्हणजे अशा पद्धतीने आपण अभ्यास करतो की एक पण विषय व्यवस्थित होत नाही, एक पण विषय व्यवस्थित होत नाही. ज्यावेळेस आपण परीक्षा पास करायची असते त्यावेळेस आपल्याकडे एका तरी विषयाला होल्ड पाहिजे खूप सारा, की जो विषय आपल्याला पॉझिटिव्हमध्ये घेऊन जाईल. पण आपण अशा पद्धतीने अभ्यास करतो की एका पण विषयावर होल्ड येत नाही. त्याने काय होतं, एक ना धड भाराभर चिंध्या. म्हणजेच काय बघूया आपण, दुसऱ्याच्या परिश्रमाचा फायदा करून घेणे हे येणार नाही. कोणत्याही एका विषयाचे पूर्ण ज्ञान नसणे. पर्याय क्रमांक 2 आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. खालीलपैकी प्रशंसादर्शक केवल प्रयोगी अव्यय वापरून वाक्यरचना केलेले योग्य विधान ओळखा. आता काय प्रशंसा, मग बघा बापरे म्हणून कोण प्रशंसा करतं का कोणाची? नाही. छी म्हणून कोण प्रशंसा करतं का? नाही. अरे देवा म्हणून कोण कोणाची प्रशंसा करतं का? नाही. तर शाबास म्हणून आपण काय करतो, शाबास बेटा खूप छान काम केलेस, शाबास बेटा तू गव्हर्नमेंट जॉब मिळवला, असं आपण म्हणून त्याचं काय करतो, प्रशंसा करतो. आता वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. माझे नाव कविता आहे, मग प्लेन नाव आहे, आपल्या क्लासचे नाव UNIVERSAL COACHING INSTITUTE आहे, ठीक आहे. मग यामध्ये प्रश्न आहे का? नाही. यामध्ये आज्ञा आहे का? आज्ञा सांगितली आहे का आपल्या क्लासला बसाच म्हणून? तशी पण आज्ञा नाही. संकेतार्थी आहे का? जर माझ्या नावचे क्लास हे असेल तर ते जर तर पण नाही, म्हणजे हे काय येईल, विधानार्थी वाक्य येईल. पर्याय क्रमांक 1. सनातन ही कादंबरी कोणी लिहिली? खूप महत्त्वाची कादंबरी आहे. शरणकुमार निंबाळे यांची सनातन नावाची कादंबरी आहे. तर हे लक्षात ठेवा, हे लिहून ठेवा, तुम्हाला हे विचारली जाण्याची शक्यता आहे. पुढील प्रश्न बघू. गायरान काय आहे? गायीसाठीचे रान किंवा गाईचे रान असं म्हणू शकतो. मग यामध्ये शब्द कोणता महत्त्वाचा आहे? रानाबद्दल सांगितले, रान जे आहे त्याच्याबद्दल सांगितले, म्हणजे दुसरा शब्द महत्त्वाचा आहे. मग दुसरा शब्द महत्त्वाचा कुठे असतो? तर तो असतो तत्पुरुष समासामध्ये. पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचे उत्तर येईल. जे ते पहिला शब्द महत्त्वाचा असतो तो कोण असतो? अव्ययीभाव समास. द्विगु समास म्हणजे संख्यादर्शक नाव असतं पहिलं, आणि द्वंद्व समास म्हणजे दोन्ही शब्द महत्त्वाचे असतात, त्याला काय म्हणतात? द्वंद्व समास. पुढील प्रश्न बघू. उपहास. बघा मित्रामित्रांमध्ये आपण बसलो, मित्रांमध्ये आपण बसलो की काय होतं, एकमेकाचा उपहास केला जातो, म्हणजेच काय, एकमेकाची चेष्टा केली जाते, तर त्याला काय म्हणतात? उपहास म्हणजेच काय, चेष्टा. ठीक आहे. पुढील प्रश्न बघूया आपण. खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. तरी अवधान एकले देईजे, मग सर्व सुखाजी पात्र होईजे. मग हे काय वाटतं तुम्हाला, काय असेल? ही भाषा आपण सध्या बोलतो का? नाही, म्हणजे ही पुराण भाषा आहे, म्हणून याचं उत्तर येईल पुराण कर्मणी, पर्याय क्रमांक 4. वाचलं की समजून जातंय की पुराण भाषा आहे.
आता आयुष्यात येऊन काय केलं असा प्रश्न विचारतो. आयुष्यात येऊन MPSC केली, पोलीस भरती केली, मी कॉम्पिटेटिव्हची तयारी जास्तीत जास्त केली, हेच आपण म्हणतो का? खूप साऱ्या गोष्टी आहेत जीवनामध्ये करण्यासारख्या, तर त्या करा. म्हणजे आयुष्यात येऊन तुम्ही काय केलं असं जर तुम्हाला प्रश्न विचारला तर तुम्ही हे उत्तर द्यायला नको, मी MPSCच केली, मी पोलीस भरती केली, मी कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी केली. तुम्ही काय म्हणलं पाहिजे की खूप सुंदर जीवन आहे, खूप वेगवेगळ्या गोष्टी करण्यासारख्या आहेत, त्या जीवनाचा आस्वाद घेत घेत मी MPSC police भरती कॉम्पिटेटिव्ह एक्झाम दिली. म्हणजे काय आयुष्य म्हणजे काय, आयुष्यात येऊन काय केलं म्हणजे जीवनात येऊन काय केलं. पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर येईल. उजव्या सोंडेच्या बाहुल्या, बघा हे पण ही कादंबरी कुणाची आहे, तर ही कादंबरी आहे प्रवीण बांदेकर, पर्याय क्रमांक 3 यांची आहे. तर कादंबऱ्या आणि त्यांचे लेखक याची पण तयारी आपल्या क्वेश्चन पेपरमधून होत आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण आजचे 25 प्रश्न घेतलेले आहेत. तर ही सिरीज तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. ही सिरीज ही 24वी टेस्ट आहे, एकूण 60 टेस्ट होतील आपल्या. आणि ह्या टेस्ट सिरीज डाउनलोड करण्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला the universal coaching institute या नावाचा टेलिग्राम चॅनल आहे, तिथे जाऊन या टेस्ट तुम्ही फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता. तर टेस्ट व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि व्हिडिओ आवडल्यास आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.